जबरी चोरी करणारे सराईत गुन्हेगार 8 तासात अटक. देवमूर्ती, तालुका जिल्हा जालना येथे दिवसा जबरी चोरी करणारे सराईत गुन्हेगार 8 तासाच्या आत जेरबंद. 7,14,380 रुपयाचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 11 ऑगस्ट रोजी देवमूर्ती जालना येथील फिर्यादी नामे विठ्ठल तुकाराम चव्हाण, राहणार देवमूर्ती जालना यांचे घरी दिवसा जबरी चोरी झालेल्या प्रकरणात जालना तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्यातील अज्ञात गुन्हेगारांचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा गुन्हा हा आरोपी अर्जुन सिंग छगनसिंग भौंड, वय 24 वर्ष व सागरसिंग फंट्यासिंग अंधरेले उर्फ बावरी, वय 24 वर्ष यांनी केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी वेगवेगळे पथके तयार करून वेगवेगळ्या ठिकाणी सापळा रचून आरोपितांचा कन्हैयानगर चौफुली येथे शिताफीने ताब्यात घेऊन चौकशी केली असता गुन्हा केल्याचे कबूल करत 7,14,380 रुपये किमतीचा गुन्ह्यात गेलेली रोख रक्कम व सोन्या चांदीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेले हत्यार, गुन्ह्यात वापरण्यात आलेली चारचाकी वाहन असे जप्त करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल व अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ सोबत पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, रमेश राठोड, रामप्रसाद पवरे, भाऊराव गायके, लक्ष्मीकांत आडेप, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, आक्रूर धांडगे, देविदास भोजने, संदीप चिंचोले, धीरज भोसले, योगेश शहाणे, सर्व स्थानिक गुन्हा शाखा जालना व तालुका पोलीस ठाणे पोलीस अंमलदार चंद्रकांत माळी, लक्ष्मण शिंदे, ग्रामीण वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधाकर नागरे, पोलीस अंमलदार विनायक चित्राल यांनी केले.